महाराष्ट्र शौर्य, परंपरा आणि संघर्षाची भूमी. इथल्या राजकारणाला, समाजरचनेला आणि संस्कृतीला आकार देणारा सर्वात मोठा समाज म्हणजे मराठा समाज. पण आज हाच समाज एका मोठ्या प्रश्नानं झुंजतोय, आरक्षणाचा हक्क. हा संघर्ष फक्त नोकरी किंवा शिक्षणापुरता नाही, तर न्याय, समानता आणि अस्तित्वाच्या प्रश्नाशी जोडलेला आहे. चला तर जाणून घेऊया मराठा आरक्षण आंदोलनाची कहाणी. नमस्कार, मी आशिष जाधव आणि तुम्ही पाहत आहात The Rapchik Show. एकेकाळी जमीनदारी, शेती, प्रशासनात वर्चस्व असलेला मराठा समाज, पण काळ बदलला. शेतीचं उत्पन्न घटलं, खाजगी नोकऱ्यांमध्ये प्रचंड स्पर्धा वाढली, सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षणामुळे इतर समाज पुढे गेला. आणि इथूनच सुरू झाला प्रश्न, आपण मागे का पडलो? आपल्याला आरक्षण का मिळू नये? आणि याच प्रश्नातून 2016 मध्ये महाराष्ट्रात एका नव्या आंदोलनाचा उदय झाला, मराठा क्रांती मोर्चा. शांततापूर्ण पण ऐतिहासिक. लाखो लोक गावागावातून निघाले. कुठे गोंधळ नाही, कुठेही हिंसा नाही, फक्त हक्काची मागणी. या आंदोलनामुळे सरकार हललं आणि 2018 मध्ये 16% आरक्षणाची घोषणा झाली. पण खरी लढाई इथे सुरू झाली होती. भारताच्या संविधानानुसार आरक्षणाची कमाल मर्यादा 50%, पण महाराष्ट्रात आधीच 50% आरक्षण होतं. मराठ्यांसाठीच 16% वाढवलं, म्हणजे मर्यादा मोडली. प्रश्न न्यायालयात गेला आणि शेवटी 2021 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण रद्द केलं. समाजात निराशा पसरली, हजारो तरुणांच्या स्वप्नावर पाणी पडलं. याच काळात आंदोलनाला एक नवा चेहरा मिळाला, manoj Jarange Patil. त्यांचा साधा पण ठाम मुद्दा, मराठे आणि कुणबी हे एकच समाज आहेत, मराठ्यांना ओबीसी आरक्षण द्या. त्यांच्या उपोषणांनी, मोर्चांनी आणि स्पष्ट भाषणांनी चळवळीला वेग आला. गावागावातून लोक रस्त्यावर उतरले. आंदोलन पुन्हा पेटलं, पण इथेच संघर्ष गुंतागुंतीचा झाला. ओबीसी समाजाने ठाम विरोध केला. मराठ्यांना आमच्या कोट्यात जागा दिली तर आमचं नुकसान होईल. यामुळे दोन मोठ्या समाजात तणाव वाढला. आंदोलन तापलं. एका समाजाचा हक्क, दुसऱ्या समाजाची भीती. सरकारनं परिस्थिती हाताळण्याचे प्रयत्न केले. जिल्हाधिकाऱ्यांच्या प्रमाणपत्रावरून काही मराठ्यांना कुणबी दाखवणं सुरू केलं. काही ठिकाणी तात्पुरते निर्णय घेतले. समाज नेत्यांशी चर्चा सुरू ठेवली, पण कायमस्वरूपी तोडगा अजूनही लांबच आहे. आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावोगावी हाच चर्चेचा विषय, मराठा आरक्षण. सध्या manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन सुरू आहे. ओबीसी समाज त्याला ठाम विरोध करत आहे. सरकार दोन्ही बाजू सांभाळण्याचा प्रयत्न करत आहे. रस्त्यावर आंदोलक, सभागृहात चर्चा आणि सोशल मीडियावर वाद. संपूर्ण महाराष्ट्र पेटलेला आहे. तर प्रश्न आहे, पुढे काय होईल? कारण कायदेशीर मर्यादा अशी आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयापुढे जाणं अवघड आहे. एका समाजाचा हक्क दुसऱ्यावर लादला गेला तर सामाजिक समन्वय बिघडेल. निवडणुकांच्या राजकारणापलीकडे जाऊन तोडगा निघणं गरजेचं आहे.
मराठा आरक्षणाचा प्रश्न हा फक्त कायदा किंवा आकड्यांचा नाही, तो आहे समाजाच्या न्यायाचा, संतुलनाचा आणि भविष्याचा. आज प्रश्न फक्त एवढाच आहे, तोडगा कधी आणि कसा निघणार? कारण उत्तर मिळेपर्यंत हा संघर्ष सुरूच राहणार. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मराठा समाजाला आरक्षण मिळायला हवं का? आणि ते देण्यासाठी योग्य मार्ग कोणता? तुमचं मत आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा The Rapchik Show.